पाहुयात सांगलीतील सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. सांगलीच्या सरकारी घाटावर पतीकडूनच पत्नीचा गळा चिरून खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. खुनानंतर हल्लेखोर पतीने पलायन केलेले आहे. घटनास्थळी वरिष्ठ पोलीस अधिकारी दाखल झालेले आहेत. पती पत्नीच्या वादातून हा प्रकार खुनाचा प्रकार घडला असल्याचं सांगण्यात येत आहे. प्रियंका जाक्काप्पा चव्हाण राहणार सांगलीवाडी असे मयत महिलेचे नाव आहे. जाक्काप्पा सोमनाथ चव्हाण असे आरोपी पतीचे नाव. संशयित बबलेश्वर काकडगी कर्नाटक येथील विभक्त राहणाऱ्या पत्नीवर हल्ला करत चाकूने गळा चिरून हत्या केलेली आहे. मला मयत महिला सांगलीतील एका साडी दुकानात कामाला होती. घटनास्थळी अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, उपाधीक्षक विमला एम, पोलीस निरीक्षक संजय मोरे, मुकुंद कुलकर्णी यांच्यासह पोलिसांचा फौजफाटा दाखल झालेला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.